नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तत्व याविषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला गंमत सांगतो की एका ऑफिसमध्ये पंधरा वीस वर्ष बाजूबाजूच्या टेबलवर काम करणाऱ्या माणसाची मैत्री होत नाही आणि कधीतरी भेट झालेली एखादी व्यक्ती आपली मित्र होते आणि ती कायमची मित्र होते. आपलं कुणाशी जमतं, कुणाशी जमत नाही, कुणाशी खटकतं, कुणाशी खटकत नाही, हे कशाहून लक्षात येतं? तर आपला जो तत्व आहे ना, त्या तत्वामुळे हे आपलं शक्यता होतं. तर आपले जे तत्व आहेत ती तत्व कशा पद्धतीने आपल्या जीवनात काम करतात, तर काही विशेष तत्व आहेत, जल, अग्नी आणि वायू ही बेसिक तत्व आहेत. आता बघा, जल आणि वायूचं जमतं, वायू आणि जलाचं जमतं, पण अग्नी आणि जलाचं जमत नाही आणि अग्नी आणि वायूचं पण जमत नाही. आता ज्यांचा जन्मदिनांकाची टोटल सिंगल डिजिट दोन चार आठ येते, ही अग्नितत्वातली मंडळी आहेत. तर अग्नितत्वातल्या मंडळींना कमी मित्र असतात, सिलेक्टेड असतात आणि हे सहज एखाद्याशी मैत्री होत नाही. पण वायुतत्वातली जी मंडळी आहेत, ज्यांच्या जन्मदिनांकाची टोटल सिंगल डिजिट तीन सहा नऊ मध्ये येते, ही वायुतत्वातली मंडळी आहे. यांना फिरायला आवडतं, मित्रमैत्रिणी करायला आवडतं, खायला आवडतं, खवय्ये असतात आणि ह्यांना सहज कुठेही जाताल तिथे वातावरण निर्मिती करतात. आणि एक पाच सात वाले जे आहेत ही जलतत्वातली मंडळी आहेत. तर जलतत्वातली मंडळी कशी असतात, तर ऐकतात सगळ्यांचं पण वागतात आपल्याच मनचं. पण ही मंडळी खूप चांगल्या पद्धतीने आपल्यासोबत येतात, आपल्याला मदत करतात, कारण पोटेन्शियल ह्यांच्यामध्ये खूप आहे. तसं वायुतत्वाबद्दल पण आहे. आता अग्नितत्वातल्या माणसांना मित्र कमी असतात म्हणून त्यांच्यामध्ये काही निगेटिव्ह फॅक्ट आहे का? नाही. ही मंडळी sales management S O P follow करणारी असल्यामुळं ही मंडळी एम्प्लॉई म्हणून घ्यायला खूप चांगली असतात. यांच्यामध्ये डेडिकेशन असतं, ठरलेली कामं वेळेत करतात. त्यामुळं कुठलीही जगात गोष्ट वाईट नाही आणि कुठलीही सगळं चांगलं नाही आहे. त्यामुळं आपण सर्व आपलं तत्व कुठलं आहे हे जाणून घ्यायचं असेल तर साधं सोपं आहे, मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक आहे seven five zero seven one zero three one seven five, याच्यावर संपर्क करा. तुमचं कुणाशी जमतं कुणाशी जमत नाही याच्यासोबत तुम्ही नेमकं काय उपाय आणि उपासना कराव्या म्हणजे तुमचं जीवन चांगलं जाईल, यासाठी अगदी अल्प दरामध्ये आणि सहज सोप्या अमाऊंटमध्ये मी तुम्हाला त्याच्याबद्दल सल्ला देईन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही माहितीसह. Thank you.